थांब ना, दाखवतो ना.
इकडं दाखवा मला.
अगं दाखवतो मी तुला. ऋतू समजत का? त्यात कोणी लेडीज असतं, कोणी काय असतं, प्रत्येकाचा नंबर व्हायरल होतील. मी तुला ते सांगतोय, दाखवू नका का? मी दाखवणारच आहे ना ग. पण कोणी पण येऊ शकते पोलीस. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे ना मी लिगलीच करणार जे काही करणार ते, कारण की आता हे प्रूफ असतात आमच्यापाशी.
आ नाही नाही,
ठीक आहे, आता मला हे सांगायचंय, जर स्क्रीनशॉट मारला असेल, दाखवू का स्क्रीनशॉट सुद्धा?
इकडे
हे बघा मित्रांनो, आम्ही कितीही काही बोललो तरी यांना खोटंच वाटतंय, बरोबर? म्हणजे हे डायरेक्ट आम्हाला बोलतात की तुम्ही खोटं बोलता रे, तुम्ही असं बोलताय तसं बोलताय. यार तुम्ही काय बरोबर बोलताय ते तरी सांगा मग आम्हाला.
जो स्वतः किती खरं बोलताय ते बघा पहिलं.
हा तुम्ही आता लागेल तेवढं बोलायला आहे मला मला लय राग येतो तुमच्या दोघांचा पण. दोघं नवरा बायको हायतेचे सेम आहे तुम्ही, तुम्ही काही सुधारणार नाहीये. आता भूमीला तुम्ही भरपूर जणांनी बघितलं असेल, भूमी किती रूप बदली आहे. ज्यावेळेस स्टार्टिंगला आली त्यावेळेस भूमीचे रूप कसे होते आणि आताचे रूप कसे, हे सगळं तुम्हाला दिसतंय व्हिडिओत की पहिलं भूमीचं वागणूक कसं होतं आणि आत्ताचं वागणूक कसं आहे.
हम्म.
पहिलं जी वागत होती खोटे, आता जी वागती ती खरी भूमी, कळतंय?
हा,
म्हणजे तुम्हाला लक्षात असेल की व्हिडिओ बघितले असतील तुम्ही जुने, माहिती तुम्हाला त्या जुन्या व्हिडिओ बघा, ती बारीक बाळासारखी करायची, माहिती बारीक बाळासारखी करायची, बघितला व्हिडिओ तुम्ही तो?
ते खोटं होत आणि आता अक्कल आल्यासारखी वागते.
हा? ते खोटं होतं. आता ते खरे रूप दाखवती, आता अक्कल आल्यासारखी दाखवती ती, असं दाखवती की मला भरपूर अक्कल आहे, मला भरपूर हे. पण तुम्ही पहिलं बघा ती किती बारीक बाळावणी करायची ते. तुम्ही आम्ही कुठे गेलतो, वणीला गेलतो, आणि असे भरपूर काही व्हिडिओ की त्या व्हिडिओत होते की तिचे नखरे कसे होते आणि आत्ताचे नखरे काय करू तू.
हम्म. नाहीतर काय. आणि राहिला प्रश्न आमच्या परवाच्या व्हिडिओचा, तर आम्ही जे काय बोलत होते ते खरं बोलत होतो.
हा
आणि माझं चिचपुळ तोंड असू दे नाहीतर भदड तोंड असू दे, तुला काही त्याच्याशी घेणं नाहीये, ठेवू पण नको.
हा
आणि काय म्हटली बरं का आम्ही यांच्यावरून बोलणार नाही बोलणार नाही म्हणते, आणि हे आम्हाला लय काय काय बोलताय. म्हणजे आम्ही तुम्ही बोलणार ते आम्ही सहन करायचं का प्रत्येक वेळेस?
हा
मी नको बोलू का? तुम्ही ज्या प्रश्न ज आम्हाला बोलले ते मी तुला प्रतिउत्तर नको देऊ का? का नको देऊ तुला आम्ही प्रतिउत्तर?
हा तू बोलणार तू बोलणार आणि आम्ही शांत बसायचं, तू बोलणार आणि आम्ही शांत बसायचं, आमची काही चुकी नसताना.
आम्ही गप्प ऐकून घेऊ का? हम्म.
हे कोणी शिकवलंय? आम्हाला जमणारच नाही तुझं ऐकायला, तुझं ऐकायला जमणारच नाही.
हम्म. आणि राहिला प्रश्न
तू दोन तोंडे काम करती, तू कशी काम करती काय करती ते नको शिकवू आम्हाला. तू किती शानी बाई आहे, एक चांगलं माहिती आहे, कळलं?
आणि राहिला प्रश्न त्या संदीपचा, संदीपच म्हणणार आहे मी, काही भाऊजीची तुलना अजिबात देणार नाही तुला.
हा
तर राहिला प्रश्न त्या संदीपाचा, तर तो मला म्हटला होता अगोदर तू पण तू म्हणतोय ना मी काय ऋतू वहिनी ऋतू वहिनी म्हणत होतो करून, तू पण मला अगोदर ऋते बोललेले, स्वतः नीट व्हिडिओ चेक कर आणि मग मला बोल, मग माझ्यावर बोट कर करून.
हा हा हा. आणि मी मी पहिल्यापासून भूमीला भूमीच बोलतो, मी भूमीच बोलायचो.
हम्म.
आता मी भूमी बोलायला लागलो कारण की तिची तशी टोन झाली, त्यानंतर मला बोलायला लागलं.
हम्म.
त्याच्या अगोदर मी तुम्हाला कधी व्हिडिओ दिसलो पण नसेल आणि समक्ष सुद्धा मी तिला कधी बोललेलो नाही काही.
ठीक आहे, तिला लय समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी भरपूर, काय आयुष्य असेल असे.
तिलाच कोणता जाच कोण काय खोटं खोटं बोलती काय माहित. आम्ही तिला जाच केला कोणता काय केलं तिलाच माहिती आणि त्या देवाला माहिती आम्ही काय जाच केला.
जहाज म्हणजे म्हणजे काय जहाज?
जाच म्हणजे त्रास दिला आपण. ती म्हणते ना लग्न झाल्या लग्न झाल्याच्या दिवसापासून यांनी आम्हाला त्रास दिलेला आहे, उठ का बस बोललेला आहे.
हा
तर असं बिलकुल काही नाहीये. तुम्ही आमचे पहिले व्हिडिओ बघू शकता, त्याच्यामध्ये तशी ती खोटंच बोललेली, त्याच्यामुळे काही काहीच प्रश्न येत नाही.
हा
आणि जसं तू म्हणते ना का मी मागं हटणार नाही, तर माझा पण शब्द आहे तुला, मी पण काय मागं हटणार नाही.
हा
माग मागच्या व्हिडिओमध्ये जरा होतं मला त्रास होत होता बोलायचा तुला, आणि आता पण होतोय. मला बोलायचं नाही पण मी मनाच्या विरोधात जाऊन बोलतीये तुला. आणि काही इच्छा वगैरे नाही असे व्हिडिओ वगैरे बनवून मला तुला दाखवून द्यायचं, मी तुला बोलू शकते वगैरे.
हा
पण तू जर आमच्या वाटी जात असेल ना तर मी पण तुझ्या दहा पटीने वाटी जाणार आहे तुझ्या.
हा अरे तुरे हे जे शब्द वापरले असतील तर ते तू वापरलेले, आम्ही कधीच वापरत नव्हतो आणि वापरले सुद्धा नाहीये.
हा
आणि मित्रांनो खोटं नाही सांगत तुम्हाला, आता मी नंबर दाखवले असते पण आता माहिती नाही. आता फक्त मी तुम्हाला थांब ना दाखवतो ना, अगं दाखवतो मी तुला.
माहिती नाही का? इकडं दाखवा मला.
तू समजत का त्यात कोणी लेडीज असतं कोणी काय असतं, प्रत्येकाचा नंबर व्हायरल होतील, मी तुला ते सांगतोय. दाखवू नका का, मी दाखवणारच आहे ना ग.
मग म्हणजे लेडीज असते
अगं पण आता बघ, तुझ्यासारखे ताई लोक, तुझा नंबर व्हायरल झाला झाला विषय बरोबर, तुमच्यासारखे ताई आहेत त्यांनी कॉल केला असेल किंवा कोणी कॉल केला असेल, आपल्याला माहिती नाही नंबर कोणाचा आहे.
आता मला मला हे सॉल्व्ह करायचंय, इकडे फिरवा, मला हे सॉल्व्ह करायचंय.
हा
तुम्ही पण ताई आहे, मी मान्य करते, मी एका डिप्रेशन मध्ये आहे, ते तुम्हाला पण माहितीये.
हा
एकदा फोन नाही उचलला, दोनदा नाही फोन उचलला, तीनदा पण नाही उचलला फोन, बारा बारा आणि अठरा अठरा वेळेस फोन करायची काही एक गरज नाहीये. माणूस टेन्शन मध्ये असतं, कोणत्या तरी कामात असतं, सारखं सारखं फोन मी मी फोन बंद करून ठेवलाय.
आणि तुम्हाला सांगू का, आणि हे बघा जे ताई लोक आहेत ते आम्हाला एक दोन फोन करते, बाकी काय माहिती नाही नेमकी कोण कोणाचा फोन करते काय माहिती नाही. भरपूर फोन येतात ते. आणि तिचा नंबर व्हायरल झाला म्हटलं, आपल्या तर व्हिडिओला तुम्ही बघितलंय की भरपूर सारे कमेंट्समध्ये पण बोलते की ताईचा नंबर व्हायरल झालाय, ताईचा नंबर व्हायरल झालाय. भरपूर जणांनी तुला कॉल पण केलेले, तुम्हाला फक्त मी दाखवल कॉल पण ब्लर करल, कारण की बघा आता परत तुम्ही असं नका बोलू की खोटे प्रूफ दाखवतोय करून, असं बोलू नका. मी ब्लर का करणार आहे, कारण की बघा आम्हाला जे कोणी कॉल करतं ते कोणी लेडीज असेल जेंट्स असेल, ठीक आहे, जेंट्सचं तर काही नसतं एवढं, पण लेडीज लोकांचा नंबर व्हायरल होणं ते चांगलं नाही वाटत मला पण एक, म्हणून मी तुम्हाला एकदा दाखवतो, फक्त ब्लरनेसमध्ये असेल. दाखव ऋतू,
थांबा एक मिनिट.
दाखव ना आता.
हा हे बघा मित्रांनो, लांबूनच दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे भरपूर सारे असे तुला मिस कॉल येतात.
हे रेड मध्ये सगळे आहे ना, सगळे हे झालेले आहेत, रेड मध्ये आहेत ते
हा हे सगळे मिस कॉल आहे, असे भरपूर मिस कॉल येतात. आयफोन मध्ये जास्त हिस्ट्री जास्त नसती, ही आजचीच असेल.
भरपूर. मध्ये हेच नंबर पाच पाच सहा सहा वेळेस, बारा बारा वेळेस एका नंबरवरून मला कॉल आलेले आहेत.
हा
आणि जो कोण कॉल रिसीव्ह करेन ना ते भलतच बोलतात, ते चिडून यायचे काम विनाकारणच आम्हालाच बोलतात, मग आम्हाला राग येतो.
हा आता विषय काय आहे हे बघा, आता हे कॉल येणार हे ते आता नंबर व्हायरल झालाय म्हणून कॉल येतोय, ठीक आहे. येऊ द्या कॉलची काय मला हे नाही, पण मला हे सांगायचंय की हे बघा, ताई लोक कॉल करतात बरोबर, त्यानंतर दादा लोक कॉल करतात, प्रत्येकजण कॉल करतं. कॉल करणं टायमिंग असतोय, टायमिंग पण असतोय, त्या टायमिंगनुसार कॉल करा.
बारा बारा एक एक वाजता
टायमिंग कधी करतात, एक वाजता, बारा वाजता, रात्री इतक्या उशिरा कॉल करतात, बरोबर नाही वाटत.
रात्री.
मग कसं ते चांगलं नाही वाटत तुम्हाला, राग नका येऊ देऊ.
अहो का व्हॉट्सअपला
हां व्हॉट्सअपला पण भरपूर मेसेज येऊन पडलेले, मी लांबूनच दाखवतो तुम्हाला, कारण की विषय काय आहे.
हे बघा, हे बघा,
हां भरपूर मेसेज येऊन पडलेले आहेत, मी लांबून का दाखवतोय तुम्हाला, कारण की नंबर दिसायला नको आणि मी शक्यतो ब्लर पण करेल.
आणि टेक्स्ट मेसेज पण.
आणि टेक्स्ट मेसेज सुद्धा भरपूर येतात, म्हणजे सगळे. आणि काय काय लोक ओ टी पी सेंड करतात, मोकार लागल तेवढे एक खटी बॉम्ब बॉम्ब रँक काय करतात ते काय माहिती नाही. ओ टी पीचा नुसता धुरळा होतो, शंभर दोनशे ओ टी पी असे स सलग पडत असतात, ते पण एक असतं.
आणि काही काही लोक नंबर शिव्या पण देत्या हो मला ह्याला मेसेजला, टेक्स्ट मेसेजला शिव्या देत्या, व्हॉट्सअपला दिलेले.
कोणी शिवाय दिलेलं आहे दाखव नंबर, चल कर व्हायरल. कोण दिली शिवी? शिवी कोणी दिली दाखवतो तुम्हाला, सगळ्यांना दाखवतो ज्याने शिवी दिलेली आहे ना. भाऊ तू आता इन्स्टाच्या कमेंट बॉक्समध्ये नाहीये, इन्स्टाच्या कमेंट बॉक्समध्ये तुला सापडायला वेळ लागेल. जर तू व्हॉट्सअपवरती शिवी दिलेली असेल तर तू लगेच भेटशील, लगेच भेटशील भाऊ, मी सांगतो ना. दाखव रे तू, तू आम्ही दाखवतोच तुम्हाला, थांबा दाखव ना लवकर. अरे आता उगाच आहे ना बोलायला लावू नका यार, बरोबर ना आठवत बरं का तुम्ही काय बोलताय कसं बोलताय. तू दाखव.
अहो बघा हा सापडला. अहो का इथं शिवी दिली होती यांनी, मी रिप्लाय नाही दिला तर अनसेंड करून टाकला मेसेज.
हा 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 जाऊ द्या, अनसेंड केलं हे तरी बरं झालंय. हे बघा आता हे जे झालंय ते झालं, ठीक आहे. मी याच्यावरती ऍक्शन घेऊ शकतो, माझ्यापाशी तुझा नंबर आहे भावा, ठीक आहे. पण कोणी पण येऊ शकते पोलीस, म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे तर मी लिगलीच करणार जे काही करणार ते, कारण की आता हे प्रूफ असतात आमच्यापाशी, ठीक आहे.
आ नाही नाही इकडे
आता मला हे सांगायचंय, जर स्क्रीनशॉट मारला असेल, दाखव का स्क्रीनशॉट सुद्धा, नाही दाखवणार तू शिवी काय दिलेली, मला बरोबर नाही वाटत, कारण की तुझ्या भोवती कॉल करतील लोक, भरपूर काय बोलतील, म्हणून मी शांत बसलोय. ठीक आहे. हा काय बोलते रे तू?
आणि राहिला प्रश्न तुमच्या भावाचा, तर तुमचा भाऊ काय म्हटला मग आता या मागच्या व्हिडिओमध्ये का तुला केस करायची तर केस कर आमच्यावर, आम्हाला काही फरक पडत नाही. तर मी तुला एक स्पष्ट सांगते, आम्ही हा शब्द वापरला पण नाही, ऍक्शन म्हटलं होतं आम्ही, ऍक्शन घेऊ म्हटलं होतं, केसचा शब्दच वापरला नव्हता आम्ही.
हा ऍक्शन घेऊ हा
मी काय म्हणते, डोळे फाडून व्हिडिओ बघत जा नीट, समजलं का?
डोळे फाडून काने उघडे ठेवून व्यवस्थित व्हिडिओ ऐका, मग बोला, समजलं?
कान उघडे ठेवून तू आणि तुझी बायको जाडी ढोली.